शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा
असतात जातानाच्या इथं दोन्ही गोष्टी आहेत. आनंद पण आहे की मला आता पुढच्या वर्गात जायचं, त्याचा आनंद आहे. नवीन शिक्षक मिळणार आहे, नवीन मित्र मिळणार आहेत, त्याचा आनंद आहे. पण दुःख याचं असतं की मी 7 वर्ष या ठिकाणी शिकलो, मी 7 वर्ष या ठिकाणी शिकले आणि मला ही शाळा आता सोडून जायचं आहे. पण मित्रांनो, इवल्याशा घरट्यामधून तुम्ही आलात की जे आपलं छोटंसं काय म्हणतो आपण त्याला, ते पक्षाचं घरटं, त्या घरट्यामध्ये आलो आणि त्या ठिकाणून उडण्यासाठी तुमच्या पंखामध्ये बळ देण्याचं काम या शाळेने केलं. पंखात नुसतं बळ देण्याचं काम तुम्हाला केलं नाही, तर या शाळेनं जगामध्ये ज्या ज्या गोष्टी चालतात, तुम्हाला पुढं काय धोके आहेत, कशा पद्धतीनं वागायचं आहे, आईवडिलांसाठी काय करायचं आहे, देशासाठी काय करायचं आहे, ही प्रत्येक गोष्ट, मग ती इव्हेंट असतील, टीचिंग असेल किंवा शाळेत परिपाठ असेल, या माध्यमातून गेल्या 7 वर्षापर्यंत, गेल्या 7 वर्षामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या झोळीमध्ये, तुमच्या टोपल्यामध्ये ज्ञानाच्या काय काय टाकायचं तो टाकण्याचा प्रयत्न यथोकाट आम्ही केलेला आहे. काहींच्या झोळ्या फाटक्या असतील तो भाग वेगळा, पण जे जे देण्याचं काम केलं ते चांगलं जपा, ते जपण्याचं काम आपलं आहे. इथून पुढचा काळ जो आहे.
शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.